शेतकरी मित्र हो नमस्कार. farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, बऱ्याच दिवसानंतर आपला हा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर पडत आहे, कारण आपल्याला शेतीमधले बरेच काही काम होते, पेरणीचे दिवस होते, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ बनवता आला नाही. तर शेतकरी मित्र हो, हे आपलं टोमॅटो पीक आहे. या टोमॅटो पिकामध्ये तण किती पडलेलं आहे बघा. तर शेतकरी मित्र हो, तुम्ही म्हणसाल की हे टोमॅटो आहे का तणकटच आहे नुसतं? तर शेतकरी मित्र हो, हे टोमॅटो आहे, तर यामध्ये तण पडलेलं आहे. तर हे तणाचा पुरा नायनाट करता येतं आपल्याला. यावर तणनाशक औषध आहे, ते जर तणनाशक औषध मारलो आपण दोन्हीचं कॉम्बिनेशन करून तर आपल्या टोमॅटो पिकाला काही होत नाही. तर शेतकरी मित्र हो, आपण याला उद्या सकाळी दोन तणनाशकाची फवारणी करणार आहोत, म्हणजे कॉम्बिनेशन करून दोन्हीचं. तर शेतकरी मित्र हो, हे लांब पानाचंही गवत मरतं आणि हे गोल पानाचंही गवत मरतं. म्हणजे यामध्ये आपण दोन घटक घेणार आहोत. कोणते कोणते? तर एक क्युझोलोफॉप इथाईल, ते क्यूज नावाने येतं मार्केटमध्ये, आणि दुसरं म्हणजे मेट्री 70%वालं WP. तर क्युझोलोफॉप इथाईलमुळे हे लांब पानाचं मरतं आणि मेट्रीमुळे हे गोल पानाचं मरतं. तर शेतकरी मित्र हो, उद्या जर आपण त्याला हे दोन औषध मारलो तर 5-6 दिवसामध्ये ह्याची फोटोसिंथेसिस क्रिया बंद होऊन हे पूर्ण तणकट पिवळं पडायला चालू होतं आणि एक 10 दिवसाच्या नंतर हे पूर्ण भुईसपाट होतं हे तणकट, आणि फक्त टोमॅटो हा हिरवा राहतो. म्हणजे 10 दिवसामध्ये आपला टोमॅटोही बांधायला येईल. तर तुम्हाला मी एक 7-8 दिवसाच्या नंतर दुसरा व्हिडिओ बनवून टाकन आपल्याला या दोन औषधाचे रिझल्ट कसे आलेले आहेत. तर शेतकरी मित्र हो, मला माहिती आहे त्या औषधाचे रिझल्ट चांगले आहेत. हे 100% गवत मरतं, कितीही गवत उंच असू द्या, फक्त त्याला थोडं प्रमाण जास्त करून मारायचं असतं. तर शेतकरी मित्र हो, तुम्ही एक 6-7 दिवसाच्या नंतर या आपल्या टोमॅटो प्लॉटमध्ये बघू शकताय हे म्हणजे तणाचा नायनाट कसा होतो. तर शेतकरी मित्र हो, 6-7 दिवसाच्या नंतर परत याच प्लॉटमध्ये आपण दोन औषधाची फवारणी केल्यानंतर रिझल्ट कसा आहे त्यासोबत भेटू. तर शेतकरी मित्र हो, रोजच्या रोज जर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ जर पाहिजे असतील तर नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे पाहिजे असतील म्हणजे आपल्याच प्लॉटमध्ये आपण काढतो, आपण काही कुठला यूट्यूबर वगैरे नाही. तर शेतकरी मित्र हो, आपले आता सध्या हे जरा जास्त तण पडलेला प्लॉट आहे. आपले दोन दुसरे प्लॉट आहेत, आपले टोटल 3 प्लॉट आहेत टोमॅटोचे. तर शेतकरी मित्र हो, फक्त आपण याच टोमॅटो प्लॉटला मल्चिंग केलेली आहे आणि दुसऱ्या 2 प्लॉटला मल्चिंग केलेली नाही. म्हणजे आपण टोटल 16,000 टोमॅटोची लागवड केलेली आहे. इथं 4,000 आहे आणि वरी 12,000 आहे, असे टोटल मिळून 16,000 टोमॅटोची लागवड केलेली आहे. तर शेतकरी मित्र हो, जर तुम्हाला ते बी जर वरचे म्हणजे दुसरे 2 नंबर आणि 3 नंबर प्लॉट हेही जर बघायचे असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आपण त्याही प्लॉटमधून तुम्हाला उद्या किंवा परवा दिवशी आपण व्हिडिओ नक्की बनवून यूट्यूबवर अपलोड करू. तर शेतकरी मित्र हो, आता आपल्याला फक्त एकच काम आहे की उद्या उठल्याबरोबर आपल्याला यामध्ये तणनाशक मारायचं. तर 6-7 दिवसानंतर याचे रिझल्टही बघू. आज आपण हा व्हिडिओ तणाचा बघतोय, 6-7 दिवसाच्या नंतर तण नायनाट झालेला व्हिडिओ बघू. शेतकरी मित्रो, धन्यवाद.